मालेगावमध्ये घडलेल्या त्या निर्घृण अत्याचार प्रकरणात आज एक मोठा टप्पा पार झाला आहे. आरोपीला न्यायालयात उभं केल्यानंतर त्याने कबूल केलेलं सत्य ऐकून सगळा महाराष्ट्र थरारला आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील एका छोट्याशा डोंगराळ गावात घडलेली ही घटना फक्त एक गुन्हा नसून मानवतेवरचा प्रहार ठरली. तीन साडेतीन वर्षाच्या एका निरागस मुलीवर झालेल्या क्रूर अत्याचारानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. पण आज कोर्टात आरोपीच्या कबुली जबाबानंतर एक धक्कादायक कारण समोर आलं आणि सगळेजण पुन्हा हादरले. याच प्रकरणात आज मुख्यमंत्री यांनी हस्तक्षेप करून आरोपीस कठोरात कठोर शिक्षा देण्याचे आदेश दिले आहेत. गावकऱ्यांची मागणी होती, या राक्षसाला फाशी झालीच पाहिजे. आज सरकारने ती मागणी ऐकली आणि पुढील प्रक्रिया जलद गतीने सुरू करण्याचे निर्देश दिले. रविवार सोळा नोव्हेंबर साधा दिवस होता, पण त्या दिवशी जे घडलं त्यानं पूर्ण महाराष्ट्राचे डोळे पाणावले. डोंगरांच्या उतरणीत वसलेलं ते शांत गाव अचानक दुःखाने आणि भीतीने हललं. फक्त एका कुटुंबाची नाही तर संपूर्ण समाज मनाची ही व्यथा होती. ती लहानशी राजकन्या, तिचं जग म्हणजे तिचं घर, तिचं खेळणं, तिचं हास्य. पण त्या दुपारी तिचं हसू कायमचं शांत झालं. आई घरकामात मग्न होती आणि ती छोटी परी अंगणात खेळत होती. अचानक तिचा आवाज थांबला. काहीतरी चुकीचं घडलंय हे आईला जाणवलं. हाका मारल्या गेल्या. सगळ्या दिशांना शोध सुरू झाला. मिनिटांनी तास घेतले आणि तासांनी चिंता. सगळं गाव मुलगी शोधण्यासाठी धावलं. विहिरी, रस्ते, तळी, झाडाझुडपं, कुठेही ती दिसत नव्हती. सायंकाळ झाली. पोलीस दाखल झाले आणि शोध मोहिमेला वेग आला. आणि मग मोबाईल टॉवरच्या बाजूला असलेल्या झुडपात टॉर्चचा प्रकाश पडला. तो दृश्य पाहून सगळ्यांनी श्वास रोखला. तिथे ती निष्पाप चिमुकली थरथरणारी नव्हती, ती शांत होती, कायमची. आईचा हंबरडा आणि गावकऱ्यांचा आक्रोश दूरवरूनही ऐकू येत होता. तपास सुरू झाला. आसपास रक्ताचे डाग, पावलांचे ठसे आणि तांत्रिक पुरावे मिळाले. शेवटी पोलिसांनी संशयित विजय संजय खैरनार, वय चोवीस, याला ताब्यात घेतलं. चौकशीत तो तुटला आणि त्यानं जे सांगितलं त्यानं उपस्थितांना थरकाप उडाला. त्यानं सांगितलं की मुलीच्या वडिलांसोबत झालेल्या वादातून सूड म्हणून हा भयंकर कृत्य केला होता. दुसऱ्याच दिवशी हजारो लोक रस्त्यावर उतरले. महिला, युवक, वृद्ध सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, असं घडत राहणार का? ही मुलगी शेवटची पीडित ठरावी यासाठी काय होणार? काही तास महामार्ग बंद ठेवून नागरिकांनी न्यायाची मागणी केली.
आता सरकारनं या प्रकरणावर जलद कार्यवाहीची घोषणा केली आहे. फास्ट ट्रॅक कोर्ट, वरिष्ठ कायदेशीर पथक आणि कठोर शिक्षा हे सर्व निर्णय घेतले गेले आहेत. उद्दिष्ट एकच, या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे आणि अशा विकृतीचा अंत झाला पाहिजे.